हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 25 date and time function सिरीजमधील part 14वा DAY360 Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण या फंक्शनचा उपयोग पाहूया काय असतो तो. याचा उपयोग दोन डेट असतील, या डेटमधील किती दिवसाचा डिफरन्स आहे तो शो करण्यासाठी किंवा काढण्यासाठी काय करतो आपण, DAY360 फंक्शनचा यूज करतो. हा जो डेचा डिफरन्स आहे हा आपण US method आणि युरोपियन मेथड यामध्ये काढू शकतो. आता हे कसं यूज करायचं हे आपण प्रॅक्टिकल बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, इथे यायचं is equal to days 360 bracket starting. पहिल्यांदा काय करायची, स्टार्ट डेट घ्यायची, कॉमा एंड डेट घ्यायची. आता जर मला मेथड पाहिजे असेल तर मला मेथड घ्यायची असेल तर कॉमा द्यायचा, मग इथं दोन्ही मेथड येतात बघा, ती सिलेक्ट करून आपण घेऊ शकतो. जसं की आता मी काय केलं, US method select केली, ब्रॅकेट कंप्लीट केलं आणि एंटर बटन प्रेस केलं. आलं काय तर 7 दिवसाचा डिफरन्स. हे जर मला विदाउट मेथड घ्यायचं असेल तर मी काय करणार, is equal to days 360 bracket starting start date comma end date bracket complete आणि एंटर. आलं का बघा, इथं किती दिवसाचा डिफरन्स आहे तो इथं दाखवतोय. तुम्ही हे ड्रॅग करून पण घेऊ शकता. याचं सोल्युशन पण दिलेलं आहे बघा इथं कसं काढायचं ते. इथं एक असाइनमेंट दिली आहे, ती पण काय करायची तुम्ही सोडवून घ्यायची आहे. सोडवणार is equal to days bracket start days 360 bracket starting start date select करायची, कॉमा एंड डेट सिलेक्ट करायचा, bracket complete enter button press करायचं. आता इथं बघा काय आलंय, डेट फॉर्मॅट बी आलंय. इथं फॉर्मॅट जायचं, चेंज करायचं आणि जनरल घ्यायचं. आलं का डेजमध्ये बघा इथं, इथून तुम्ही ॲटो ट्रॅक करून हे सगळं खाली ओढून पण घेऊ शकता. तुम्हाला इथं बघा दिसतोय डिफरन्स किती दिवसाचा आलेला आहे तो. अशा प्रकारे आपण DAY360 फंक्शनचा यूज करून दोन डेट मधला डिफरन्स कसं काढायचं ते शिकलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.